पनूला. जय शिवराय, जय भीम सगळ्यांना. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हवर. बघू तिथे लावून देते, इकडे दे. दीपक दादा आले. दीपक दादा स्वागत आहे, नमस्कार. आज लाईव्ह घेतली नाही, सकाळी एकदाच घेतलेली. खूप गरम होते, लाईट नाही, लाईट गेली आहे. हाय मयुरीताई, नमस्कार सगळ्यांना. लाईट गेली आहे आपल्याकडं. नाश्ता झाला काय? स्वयंपाक झाला आता, पण लाईट गेली आहे. पी के दादा नमस्कार. लाईट गेली, आज सोमवार आहे ना, तर लाईट गेली सकाळी साडेनऊ वाजताच लाईट गेली. आता दिवसभर लाईट येणार नाही. आज लाईव्ह घेणार नव्हते, पण इथे खिडकीत बसली आहे बघा. खूप गरम होत आहे. मी पाच ते सहा वेळा बघितलं, तुम्ही लाईव्ह आहात का? हा ना, लाईट गेली आहे ताई इथे पण. हो का? इकडे पण लाईट गेली आहे. एवढं गरम होतंय ना, काय विचारू नका, बसवत नाही आहे घरात. लाईट लाईट आहे. हो का? खूप गरम होतं इथे. जरा खिडकीत जरा हवा लागते म्हणून मी इथे खिडकीत बसले. पिलूला पण खिडकीत बसवलंय आणि मी पण इथे खिडकीत बसले. खिडकीत हवा येते जरा तरी बघा. खिडकीत जरा बरं वाटते, गार वाटते जरा. हो, खिडकीत चांगली हवा लागते. संभव थांबलाय गॅलरीत बाहेर. हो, आवरले कामात. भाकरी पण नाही केली, कारण की खूपच गरम होते. वरण भात आणि भाजी केली. थांबवतच नाही किचनमध्ये अजिबात, एवढा गरम होतं. पिल्लू पण झोपलेली तर पूर्ण भिजल्यासारखी झाली घामाघूम आज. पिल्लू काय करतोय? पिल्लू खिडकीत आहे बघा, खिडकीत बसले पिल्लू पण. बघा, पिल्लू पण खिडकीत ठेवले. पिल्लू पण खिडकीत ठेवले. संभव आहे बाहेर.
आणि खूप गरम होते, खूप म्हणजे खूपच. संभव काय करतोय? संभव पण आहे गॅलरीत बसलाय. संभव बाहेर. संभव, पाणी बघ ना बेसिंगमध्ये. तरी ते जरा बरं वाटतं म्हणून म्हटलं घ्यावी लाईव्ह, नाहीतर लाईव्हच घेणार नव्हती आज. लय म्हणजे प्रमाणाच्या बाहेर गरम होते. इथे खिडकीत ठेवलं आहे मोबाईल. चला म्हटलं थोड्याशा गप्पा मारूया. लाईट नाही, मोबाईलला चार्जिंग पण नाही आहे. थोडीशीच आहे मोबाईलला चार्जिंग. आली थोडीशी लाईट तेव्हा लावले, आता नाही येणार. आता संध्याकाळी चार वाजता काय माहिती. मी पण आता बाहेर चाललोय. हो का ताई? मी झाडाखाली बसलो निवांत. मग काय तर खूपच बाबा गरम होते. अवघड आहे बाबा, कधी पाऊस पडतोय काय माहिती. लयच अवघड आहे. आणि आज कामं पण नाही आवरली, कामं पण ते गोजड्यावर धुतल्या जरा. काल चटई सगळ्या धुवून काढल्या, आज गोधड्या काढल्या. तर उद्या म्हटलं एक ब्लँकेट धुवावं. आणि नेमकं नशीब पाणी सोडलं म्हणून नाहीचं, नाहीतर लाईट गेली ती आता बिना पाण्याचं बिना आंघोळचं राहायला झालं असतं आम्हाला. लय अवघड आहे. सोमवारची लाईट जाते, सोमवारची इकडे दिवसभर लाईट नसते सोमवारची. अगं रुस अगं हो काय? रामकृष्ण कृष्ण हरी दादा. पोहायला जायचं आहे, मित्रांची वाट बघत बसलोय. हो का? सावकाश जा बाबा पोहायला. हे काय उगाच काहीतरी कुटाणे करूच नका. अजून दोन महिने पाऊस नाही. हो ना, अजून दोन महिने बघा ना कसं बाबा जायचं काय माहिती. अजून मे महिना आहे. <laughs> अवघड आहे ना, अजून मे महिना पूर्ण झालाय. ताई आता लाईव्ह नाही घ्यायची मला, मग लाईट नाही आहे ना मग तुझ्याकडे. हा ना, आता एक एकच आता लाईट घेणार आहे, नंतर संध्याकाळी लाईट आल्यावरती घेणार आहे. हाय नमस्कार राजू दादा, जेवण केलं का? नाही हो दादा, जेवण नाही झालं अजून, स्वयंपाक बनवून झालाय. लाईक केला आहे, thank you like केल्याबद्दल. सर्वांना नमस्कार, बाय बाय. हो काय का राजू दादा बाय बाय चाललंय लगेच लगेच. मी आलो ताई, नमस्कार नमस्कार, स्वागत आहे आपलं. जय श्रीराम. लाईक केलं आहे, thank you like केल्याबद्दल. लाईट नाही इकडं बघा, अजिबात लाईट नाही. सकाळी गेली असता आणि नशीब साडेनऊला पाणी सोडलं नाही तर काय लय अवघड झालं असतं आमचं. वापरायला पाणी नाही, कशाला पियाला पाणी नाही. अनिल दादा नमस्कार. हॅलो.
कुठे राहता तुम्ही? रत्नागिरीमध्ये राहते दादा. बघा, रत्नागिरी आपलं गाव आहे. सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. खूप ऊन आहे, खूप गरमी वाढली आहे, तर सगळ्या भावांनी आपापली काळजी घ्या प्लीज. कुणीही हे करू नका. आमच्याकडे पाणी भरपूर आहे. हो का? आहे, पाणी आहे, बोरचं पण.